समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
सोमवार दिनांक नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी दलित एकता आंदोलन युवा पॅंथर्स या संघटनेच्या सांगली जिल्ह्याच्या वतीने घरकुल संदर्भात धडक मोर्चा काढण्यात येणार आहे. सांगली जिल्ह्यातील ग्रामीण भागातील अनेक कुटुंबांच्या नावे जाग्याच्या नोंदी नसल्याने त्यांना घरकुल योजनेचा लाभ घेता येत नाही. त्यामुळे सदर जागेत राहत असलेल्या कुटुंबांच्या नावे त्या जागांच्या नोंदी करण्यात याव्यात. अनेक कुटुंबांना राहण्यासाठी घर नाही. शासन जागा घेण्यासाठी कुटुंबांना एक लाख रुपये अनुदान देते. ही रक्कम खूपच अपुरी असून सदर योजनेतील निकष व अनुदानाच्या तरतुदी यांचा फेरविचार करण्यात यावा. पूर्वी आवास योजनेतून बांधकाम केलेली घरे ही वीस वर्षातच पडझड झाली असून राहण्यायोग्य राहिली नाहीत. त्यामुळे घरकुल योजनेचा फेरलाभ घेण्यासाठी असलेली तीस वर्षांची अट रद्द करून वीस वर्ष करण्यात यावी. वाढत्या महागाईमुळे घरे बांधण्यासाठी दिले जाणारे अनुदान अपुरे असून सदर योजनेच्या अनुदानात ग्रामीण भागात एक लाख रुपये व शहरी भागात दोन लाख रुपये वाढ करण्यात यावी. पूरपट्ट्यातील कुटुंबांचे पुनर्वसन होणे आवश्यक असून या संदर्भात आजपर्यंत कोणतीही ठोस कार्यवाही करण्यात आली नसून तात्काळ कुटुंबांचे पुनर्वसन करण्यात यावे. वरील मागण्यांसाठी दलित एकता आंदोलन युवा पॅंथर्स महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या सांगली जिल्ह्याच्या वतीने संस्थापक अध्यक्ष अशोकराव गायकवाड, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष सुनील मोरेसर, दलित मित्र सनातन भोसले, ग्रामीण जिल्हाध्यक्ष योगेश वारेसर, जगदीश वारे, राजेंद्र रुपटके, दीपमाला कांबळे, संजय रास्ते, प्रकाश वायदंडे, विजय चव्हाण यांच्या नेतृत्वात हक्काच्या निवाऱ्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चाचे आयोजन केले आहे. या मोर्चात घरकुलांपासून वंचित नागरिकांनी बहुसंख्येने सहभागी व्हावे असे आवाहन सुनील मोरेसर, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष अशोकराव गायकवाड, संस्थापक अध्यक्ष योगेश वारेसर, सांगली जिल्हा ग्रामीण अध्यक्ष जगदीश वारे, जिल्हा नेते धीरज वारे, पलूस तालुका उपाध्यक्ष यांनी केले आहे.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.